जनसामान्यांच्यातनं जो सूर उठतोय त्याच्या संदर्भात मी प्रेस बोलवली आहे. कारण लोकांच्या मनात आत्ता पालकमंत्री हे खरे तर म्हटलं तर नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले हेच पालकमंत्री या सातारा जिल्ह्याचे पाहिजेत असं सगळ्या जनमानसांनी सूर उमटतोय. आणि त्यासाठी जो आता जो काही निर्णय झालेला आहे तो निर्णय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बदलावा आणि साताऱ्यात आपल्या साताऱ्याच्या राजधानीचा सन्मान राखावा. शिवेंद्र बाबांना पालकमंत्री करून त्यांना पालकमंत्री दिले, पण ते लातूरचं दिले, पण ते आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील जनतेला ते मान्य नाही आहे. त्याचा विचार करून देवाभाऊंनी ते पद बदलून बाबांना त्या ठिकाणी साताऱ्याचं पालकमंत्री देऊन त्यांचा सन्मान राखावा अशी आम्ही या निमित्तानं एक मागणी करतोय. खरं तर सातारा महाराष्ट्रामध्ये 2 नंबरची मतं घेऊन बाबाराजे निवडून आलेले आहेत आणि कुठला क्रायटेरिया लावला पालकमंत्रीसाठी तर सगळ्यात जास्त आमदार ज्या जिल्ह्यामध्ये असतील त्या जिल्ह्यामध्ये त्या पक्षाचा पालकमंत्री व्हावा असं जर निकष लावला असेल तर निश्चितच इथं बाबाराजेंचा क्लेम होतोय आणि त्या पद्धतीनं आदरणीय बाबाराजेंना इथं साताऱ्याचं पालकमंत्रीपद सन्मानानं द्यावं असे या निमित्तानं मी आणि सातारा जनतेच्या वतीनं मी मागणी करत आहे. तसं जर आता तुम्ही न्यूज बघितलेले आहेत की गिरीश महाजन जे भाजपाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचंसुद्धा आता स्थगिती आणली 2 ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये तसंच हिथं निर्णय झाला पाहिजे आणि हिथले जे आत्ताचे पालकमंत्रीपद कुणाला दिलेलं आहे ते तिथं थांबवून त्याला स्थगिती देऊन 26 जानेवारीचा ध्वजारोहण करण्याचा मान आदरणीय शिवेंद्रराजे भोसले यांना मिळावा या निमित्तानं मी या प्रेसच्या निमित्तानं मी सातारा जनतेच्या वतीनं सांगू इच्छिते. जर साताराचा छत्रपतींचा वारसा घेऊन नुसते जन्माला आलेले हे नाहीत तर खऱ्या अर्थानं जनतेच्या मनातले राजे आहेत ती आणि त्यांचा सन्मान भाजपानं राखावा असं मी या निमित्तानं सांगते. कारण आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं, तुम्हाला तर सगळे आता माहिती आहे पालकमंत्रीपद मिळाले परंतु साताऱ्यामध्ये कुठंही उल्हास दिसत नाही, कुठंही आनंदाचं वातावरण दिसत नाही. पालकमंत्रीपद हे एवढं मोठं पद आहे तर ह्या पदाच्या जर पद मिळाल्यानंतर लोकांच्यात इतका अतिशय असा हे दिसायला पाहिजे, उत्साह दिसायला पाहिजे, तर ती कुठंच दिसत नाही, तर ती शोककळा असल्यागतच दिसायला लागले. ह्यातूनच तुम्हाला कळलं पाहिजे की साताऱ्यातली जनता ही नाराज आहे. अगदी सगळी बोलून दाखवत नाही, परंतु आम्हाला जर आदरणीय बाबाराजेंना जर मंत्रिपद दिलंय, परंतु त्यांना जर पालकमंत्रीपद देऊन जर साताऱ्यात त्यांचा सन्मान केला जात नसेल तर आम्ही या निर्णयावरती आहोत की 26 जानेवारीला जर त्यांना ध्वजारोहण करण्याचा जर मान दिला नाही आणि हा बदल करून त्यांना साताऱ्याचे पालकमंत्रीपद जर नाही दिलं तर आम्हाला उपोषणाचा सुद्धा मार्ग पत्करावा लागेल, अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे. आणि साताऱ्यातील सर्वात जास्त 2 नंबरच्या, महाराष्ट्रातील 2 नंबरचे मताधिक्य घेऊन ते खऱ्या अर्थानं जनतेचे मनातले राजे आहेत. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदारच नाही आहेत, तर ते खऱ्या अर्थानं लोकांच्या मनातले राजे झालेले आहेत, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आत्तापर्यंत साताऱ्याच्या ह्याच्यामध्ये पालकमंत्रीपद अनेक जणांनी भूषवले. त्याच्यामध्ये कैलासवासी आमचे म्हणजे आधारस्तंभ अभयसिंहराजे भोसले असतील, विलासकाका पाटील उंडाळकर असतील, त्याचबरोबर मी बघितलेले आहेत ते सांगते, आदरणीय वळसे पाटील असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांनी कधीही या पालकमंत्री पदाचा गैरवापर किंवा सातारा आणि जिल्हा किंवा तालुक्यांवरती दबाव टाकण्यासाठी कधीच केलेला नाही. असं पालकमंत्रीपद आणि बाबांच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर बाबाराजे हे सगळ्या नेत्यांना, सगळ्या जनतेला आणि पक्षाच्या वाढीसाठी सगळ्यांना, अगदी युती शासनाच्या सगळ्या जे काही नेते आहेत त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन साताऱ्याचा सर्वांगीण विकास करण्याच्यासाठी निश्चितच चांगल्या पद्धतीचं काम करतील, याचा आमच्या सगळ्या साताऱ्यातल्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील पूर्ण सातारा जिल्ह्यातल्या जनतेला विश्वास आहे. त्या